तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज मी गुढीपाडव्यासाठी मस्त अशी थाळी बनवलेली आहे आणि ती काय थाळी आहे हे तुम्ही आता पाहून घ्या. ज्याच्यामध्ये आहे कैरीचं पन्ह, बासुंदी. ही बासुंदी जी आहे ही झटपट बनवलेली आहे आणि ह्या बासुंदीची जर का तुम्हाला रेसिपी हवी असेल तर तसं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी ती नक्की बनवेन. त्याच्यानंतर आहे पालक आणि आंबट चुक्याची पातळ भाजी, ज्याच्यामध्ये मी शेंगदाणे घातलेले आहेत. त्याच्यानंतर हे आहे वाटली डाळ, कैरी घातलेली वाटली डाळ आहे. त्याच्यानंतर आहे मुगाची भजी, पापड आणि आपल्या पुऱ्या. मी गुढीपाडव्याला बनवलेली थाळी तुम्हाला जर का आवडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. ह्यामध्ये असलेल्या रेसिपीज मी पुन्हा शूट करून तुम्हाला ही पूर्ण थाळीची रेसिपी ज्या आहेत ह्या माझ्या चॅनलवर पाहायला मिळतील आणि त्या मी येणाऱ्या अक्षय तृतीयेला तुम्हाला बनवून दाखवीन.
पुऱ्या अगदी टम्म फुगल्या आहेत. बासुंदीचा कलर पण एकदम भारी आहे. सुपर, छान, अप्रतिम, बेटर दॅन एनिथिंग एल्स. शाकाहार. <laughs> वा अमिता, काय काय आहे भाजीत?
भाजीमध्ये आंबट चुका आहे, पालक आहे, त्याच्यानंतर शेंगदाणे आणि चण्याची डाळ.
वा, मस्त लागतं एकदम. त्याचं ते चव जी आहे ना, थोडीशी आंबट, थोडीशी तिखट, सुपर. मी काय ते म्हणाले, चणायाची डाळ. Let me try. वा अमिता, हे थोडं थोडंसं ढोकळ्यासारखं लागतंय बरं का, छान लागतंय. आणि ही भजी मस्त, थोडं मीठ कमी आहे पण चवीला चांगली आहे. अरे मला तर पुन्हा बघू दे. वाव, मस्त, सॉलिड, छान झालंय, मस्त झालंय जेवण.
पण त्याच्यासाठी तुम्हाला मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला हवं की तुम्हाला थाळी जी आहे ह्याच्या संपूर्ण रेसिपी पाहायच्या आहेत.